महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी आणि नियमामध्ये मोठे बदल केले आहेत. त्यामुळे अर्ज भरणे आणि कागदपत्राची पूर्तता करणे अधिक सोपे झाले आहे. उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी प्रमाणपत्र नसेल तरीही पात्र महिलांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर कधीपासून मिळणार पैसे? या योजनेचा लाभ अधिकाधिक महिलांना मिळावा यासाठी सरकारने योजनेच्या पात्रता निकषामध्येही सुधारणा केल्या आहेत. त्याचबरोबर काही अटी शिथिल केल्या आहेत. 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. जर तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर इतर पर्याय देण्यात आले आहेत. त्यात तुमचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला. तसेच सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. त्याचप्रमाणे आता योजनेत लाभार्थी महिलांची वयोमर्यादा 21 ते 60 वर्ष होती, ती 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात आली आहे. जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. या योजनेसाठी कोण असणार पात्र? महाराष्ट्र रहिवासी, विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये 2 लाखापेक्षा जास्त नसावे. कोण असणार अपात्र? 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे, घरात कोणी टॅक्स भरत असेल तर, कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्तीवेतन घेत असेल तर, कुटुंबातील सदस्याकडे चार चाकी वाहन असेल तर, ट्रॅक्टर सोडून, कुटुंबात 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर.